नमस्कार, हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत महादेवाची शिवशंकराची पूजा कशी केली पाहिजे आणि शिवामूठ कशी वाहिली पाहिजे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्रावण सोमवार हा श्रद्धेचा, संयमाचा आणि भक्तीचा दिवस आहे. भगवान शिवाचे दया, क्षमा, त्याग याचे प्रतीक म्हणून स्मरण केले जाते. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथन श्रावण महिन्यात झाले होते. या मंथनातून हलाहल नावाचे विष बाहेर पडले, ज्यामुळे संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याचा धोका निर्माण झाला होता. तेव्हा भगवान शंकरांनी हे विष प्राशन करून जगाचे रक्षण केले. त्यामुळे त्यांचा गळा निळा पडला आणि त्यांना नीलकंठ असेही म्हटले जाऊ लागले. या घटनेमुळे श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. चंद्र आणि शिव. सोमवार हा चंद्राचा दिवस आहे आणि चंद्र हा भगवान शिवाच्या मस्तकावर विराजमान आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी शिवपूजा केल्याने चंद्रग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते असे म्हटले जाते. त्याचबरोबर श्रावण महिना हा मनोकामना पूर्ती करणारा असतो. अविवाहित मुली चांगला वर मिळवण्यासाठी श्रावण सोमवारी उपवास करतात, तर इतर विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी हे व्रत करतात. तसेच आरोग्य, धनधान्य आणि समृद्धीसाठीही श्रावण सोमवारचे व्रत केले जाते. श्रावण महिन्यात अनेक भक्त उपवास करतात आणि सात्विक आहार घेतात. त्यामुळे शरीर आणि मनाची शुद्धी होते आणि आध्यात्मिक वाढ होण्यास मदत होते. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहणे हे एक महत्त्वाचे आणि पवित्र व्रत मानले जाते. हे व्रत विशेषतः स्त्रिया पती आणि आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी करतात. शिवामूठ वाहण्याची पद्धत आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे घरात शिवलिंगाची पिंड असेल तर ठीकच आहे, नाहीतर मंदिरामध्ये बऱ्याच वेळेला स्त्रिया जातात. त्याचबरोबर जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी वाळूची शिवपिंड बनवली जाते आणि त्याच्यावरती शिवामूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे धान्य वाहण्याची परंपरा आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवार जर आला तर त्या दिवशी पुन्हा तांदूळ वाहण्याची पद्धत आहे. तर शिवामूठ वाहण्याची योग्य पद्धत काय आहे ते तुम्हाला आता मी सांगते. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा, म्हणजेच मी आज श्रावणी सोमवारचे व्रत करत आहे, माझ्या कुटुंबाच्या सुख समृद्धीच्या आणि पतीच्या आरोग्यासाठी हे माझे व्रत पूर्ण होऊ दे अशी इच्छा मनामध्ये व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर महादेवाची पूजा करायची आहे. घरातील जर शिवलिंग असेल किंवा त्याचा फोटा जरी असेल शिवाचा तरी किंवा नसेल तर वाळूची तुम्ही शिवलिंग घरात तयार करू शकता, त्याची पूजा करू शकता किंवा बाहेर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजा करू शकता. तर पूजा करण्यासाठी एका थाळीत शंकराची पिंड किंवा शिवलिंग ठेवावे, त्याच्यावरती जलाभिषेक आणि दुधाचा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवायचा जपमंत्रसुद्धा म्हणावा. त्यानंतर महादेवाला अत्यंत प्रिय असणारी पांढरी फुलं, अक्षदा, बेलाची पानं, त्याचबरोबर धतुरा, धतुराची फळं, चंदन, मध, फळं, साखर अर्पण करावं. त्याचबरोबर धूप आणि दीपाने ओवाळावं. त्यानंतर शिवामूठ व्हायची आहे. प्रत्येक सोमवारी ठरल्याप्रमाणे मूठभर धान्य घेऊन आपण शिवामूठ व्हायची आहे. फोटोमध्ये जसं दिसते तशी मुठीमध्ये धान्य घ्यायचं आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे धान्य शिवलिंगावर उभे धरायचे आहे आणि वाहायचं आहे. शिवमूठ वाहताना असा मंत्र म्हणायचा आहे, नमा शिवा शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. त्याचबरोबर अनेक महिला अशी प्रार्थना करतात की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा जावा नणंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर देवा. मनोभावने महादेवाची पूजा करावी आणि आपल्या इच्छा सगळ्या व्यक्त कराव्यात. घरी पूजा करत असेल तर आरती लगेच करून घ्यायची आहे. शंकराची आरती म्हणायची आहे. सुख समृद्धी, आरोग्य आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी शंकराकडे प्रार्थना करावी. व्रत आणि उपवास जर तुम्ही करत असाल तर सोम श्रावण सोमवारी शक्य असल्यास संपूर्ण दिवस उपवास करावा. उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला आणि ज्येष्ठ नागरिक रात्री भोजन करू शकतात. शिवामूठ वाहिल्यानंतर ते धान्य जे असतं ते वाया घालवू नये, ते एकत्र जमा करायचं आणि पक्ष्यांना खाण्यासाठी टाकून देऊ शकता. गरजूंना दान करू शकता. काही ठिकाणी हे धान्य कुटुंबातील सदस्यांनी खाल्ल्यास पुण्य मिळतं अशीही समजूत आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही श्रावणी सोमवारला शिवामूठ वाहू शकता. श्रावणी सोमवारचे हे व्रत अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यानंतर शिवशंभोची आपल्यावरती कृपादृष्टी शंभर टक्के कायमस्वरूपी राहते. श्रावण महिना सुरू आहे तर ओम नमः शिवायचा जप एकशे आठ वेळा दिवसातून एकदा तरी नक्की म्हणा किंवा ऐका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. Thank you.